या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
काटगावकर फसवणूक प्रकरणातील आरोपी शेखर काटगावकर याच्या एकूण अकरा स्थावर मालमत्तांचं जाहीर लिलाव करून लिलावातून आलेली रक्कम जमा करावी असा आदेश जिल्हा आणि सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी पारित केला आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना त्यांनी गुंतवणूक केलेल्या रकमा आता परत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी स्थावर मालमत्ता विक्री करून रक्कम जमा करण्याचा सोलापूर न्यायालयातील हा पहिलाच आदेश आहे. मुख्य आरोपी शेखर काटगावकर यानं सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी स्थावर मालमत्ता विकत घेतल्या होत्या. या सर्व मिळकती गुंतवणूकदारांनी गुंतवलेल्या रकमेतून घेतल्या असल्यानं गव्हर्नमेंट गॅझेटमध्ये प्रसिद्ध करून जप्त करण्यात आल्या होत्या. त्या सर्व जागा आता जाहीर लिलावाद्वारे विक्री करून ती रक्कम जमा करण्याचा आदेश व्हावा असा अर्ज विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी न्यायालयात दाखल केला होता. त्यावर न्यायालयानं सर्व जागांचं मूल्यांकन करून त्याचा अहवाल सादर करण्याचा आदेश पारित केला होता. या आदेशाप्रमाणे सक्षम प्राधिकारी यांनी मूल्यांकन सादर केलं. सरकार पक्षातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नाहूकर यांनी हजारो गुंतवणूकदारांकडून जास्त व्याजाचा आमिष दाखवून आरोपींनी रकमा गोळा केल्या, त्यातून स्थावर मिळकती घेतल्या असल्यानं त्या मिळकती विक्री करून रकमा गुंतवणूकदारांना मिळणं गरजेचं असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. हा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं सरकार पक्षाचा अर्ज मंजूर करून एकूण मालमत्तांपैकी अकरा मालमत्तांची लिलावाद्वारे विक्री करून रक्कम जमा करावी असा आदेश पारित केला. यामध्ये सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नाहूकर तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी हे काम पाहत आहेत.